B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. दर तासाला वाढणारी पाणी पातळी, थांबून थांबून कोसळणारा पाऊस आणि महापुराच्या दिशेनं सुरू असलेला प्रवास यामुळं आजचा दिवस कोल्हापूरकरांसाठी धाकधुकीचा ठरला. आज दिवसभर Kolhapur जिल्ह्यात घाटमाथ्यावर अखंड मुसळधार होती. शहरात बराच काळ पावसाच्या सरी कोसळत होत्या, त्यामुळं आज सायंकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 41.5 फुटांवर गेली. 39 फुटाची इशारा पातळी ओलांडून पंचगंगा आता धोक्याच्या पातळीकडे वाटचाल करतीये. त्यामुळं महापुराचा फटका बसणाऱ्या नागरिकांच्या मनात काळजी आणि भीतीचं वातावरण आहे. जिल्ह्यातील 79 बंधारे पाण्याखाली असून राधानगरी धरणातून 1500 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. अलमट्टी धरणातून सुरू असलेला 1.5 लाख विसर्ग वाढवून 2.5 लाखावर न्यावा अशी कोल्हापूरकरांची अपेक्षा आहे.
कसबा बावड्यातील राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी आज सायंकाळी 7 वाजता 41.6 फूट झाली. त्यामुळं कोल्हापूरला महापुराचा विळखा घट्ट होऊ लागलाय. दर तासाला 1 इंचानं पाणी पातळी वाढतीये. आज दिवसभरात घाटमाथ्यावर पावसाचा जोर होता. शहरातही अर्धा तास उघडीप आणि त्यानंतर अर्धा ते तासभर मुसळधार पाऊस असं वातावरण होतं. त्यामुळं आता पाऊस थांबावा आणि पंचगंगेचं पाणी ओसरावं अशी अनेकांची इच्छा आहे. विशेषतः ज्यांना महापुराचा फटका बसतो अशा नागरिकांमध्ये आता काळजी आणि धाकधूक वाढली आहे. जिल्ह्यातील 79 बंधारे पाण्याखाली गेले असून Venus corner, Khanwilkar petrol pump, Javadekar residency या भागातील इमारतींच्या कंपाऊंड वॉलपर्यंत पुराचं पाणी आलंय. आज दुपारी 2 वाजता Kolhapur रत्नागिरी महामार्गावर केरलीजवळ रस्त्यावर पाणी आलं आणि त्यामुळं वाहतूक बंद करण्यात आली. तर शुक्रवार पेठेतील गायकवाड वाड्यापर्यंत पाणी आलं असून शिवाजी पुलाकडे जाणारा रस्ता सोमवारीच बंद झालाय. सध्या राधानगरी धरण 90% तर वारणा धरण 80% भरलंय. राधानगरीतून 1500 क्युसेक्सनं आणि अलमट्टी धरणातून 1.5 लाख क्युसेकनं पाणी सोडलं जातंय.
महापुराची तीव्रता कमी करण्यासाठी अलमट्टीमधील पाणी विसर्ग 2 लाखापेक्षा अधिक नेणं आवश्यक आहे, अशी अनेक नागरिकांची अपेक्षा आहे. दुसरीकडं कसबा बावडा ते शिये या मार्गावर पंचगंगा नदी पुलाच्या अलीकडं रस्त्यावर पाणी आलंय. या पाण्यातूनच अनेक वाहनचालक धोकादायकरित्या ये जा करतायत. Kolhapur शहराला महापुराचा विळखा पडू लागल्यानं नागरिकांमध्ये अस्वस्थता आहे. दरम्यान बुधवारी Kolhapur जिल्ह्याला ग्रीन अलर्ट आहे. त्यामुळं पाऊस उसंत घेईल आणि नदीची पाणी पातळी कमी होईल अशी अपेक्षा आहे. तिकडं शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत 24 तासात 7 फुटानं वाढ झाली. नृसिंहवाडीमधील दत्तमंदिर पाण्याखाली गेलं असून सभामंडपाला पाणी लागलंय. कुरुंदवाडमधील भैरेवाडी परिसरातील गोठ्यामध्ये पुराचं पाणी आल्यानं जनावरं सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलीत. तर शिरोळ, राजापूर, तेरवाड बंधारे पाण्याखाली असून कुरुंदवाड शिरढोण पूल पाण्याखाली गेल्यानं संपर्क तुटलाय. हिरण्यकेशी, घटप्रभा नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली असून 2 दिवसांपूर्वी भडगाव पुलावर पाणी आल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. मुसळधार पावसामुळं गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील अनेक शाळा महाविद्यालयांना आज दुपारनंतर सुट्टी देण्यात आली. चंदगड तालुक्यातही पावसाचा जोर कायम असून अनेक गावांचा थेट संपर्क तुटलाय. तर सीमा भागातील नांगनूरच्या पुलावर पाणी आल्यानं संकेश्वर पोलिसांनी वाहतूक बंद केली आहे. आजरा तालुक्यातील सर्वच लघु आणि मध्यम प्रकल्प तुडुंब भरले आहेत..